हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळे? माझं नाव रिंकू आणि मी स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर काल होतं रक्षाबंधन. रक्षाबंधन अगदी चांगलं झालं, पण त्याच्यामध्येच पण आजारपण. सचिनना पण दुपारनंतर खूप सर्दी ताप होता, खोकला, त्यांच्या तर नाकातून अक्षरशः पाणी येतोय. दर्शला झालं होतं, कारण दर्श सगळं शाळेतून घेऊन येतो. छोटी मुलं आहेत ना, आजारी असल्यामुळे मग एकामेकाला हात लावतात, खेळतात सोबत, तर होतो. पण छान झालं, मस्तपैकी काल साडी नेसलेली. सो झालं, चांगला कार्यक्रम झाला. आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे परत. तर आज पूर्णपणे पावसाचं वातावरण आहे, पूर्ण बाहेर नुसतं ऊन नाही, बिलकुल नाही ऊन आहे पूर्ण सकाळी. आणि आज पण उठायला झालं लेट. सचिन पण रात्री खेळून खेळून म्हणजे खोकला करत होते आणि दर्श पण रात्रभर झोपला आणि सकाळी उठायला लेट झालं. दर्शला शाळेत जायला पण थोडाच उशीर झाला, टीचर ओरडलीच असेल. तर ठीक आहे. आणि आईला पण आता गावाला जायची, आता वेळ जवळ आले, गणपतीला जायची. गणदावरे मला पावरे. आईने मी काल अक्षरशः दुपारी नाही, सकाळी काल म्हणजे काल सोमवार, श्रावणी सोमवार असल्यामुळे आम्ही दोघीजणी म्हणजे फ्री होतो. सकाळचं काही काम वगैरे नव्हतं, दुसरं जेवण वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं उपास असल्यामुळे. मग काल मंगळागौरीची गाणी लावलेली, दोघीजणं पण इतकं नाचत होतो की काही विचारूच नका या. तर खूप मजा आली दोघींना. तर आता तिला पण गावाला जायचे दिवस जवळ आलेत गणपतीला. रोज मोजते किती दिवस राहिले, किती दिवस राहिलेत गणपतीला जायला, तर खूप कमी दिवस राहिले. तर आज त्यांनाच आज तिखट जेवण बनवायचं आहे. असं तर बनवतोच, वडे बनवायचं ठरलं होतं पण नंतर सोडून दिला विषय. चपातीच सचिन बोलले बनव, तब्येत बरी नसल्यामुळे पण तरी पण ते म्हणतात की जाऊ दे, पोळ्यांना काल पीठ ठेवायला पाहिजे होतं, आता नाही ठेवणार, तर मग पुरीच बनवणार, त्याच्यामध्ये रवा टाकते, म्हणजे जास्त तेल पण नाही राहणार त्यांना. तर असं सो आज जेवण आहे आमच्या घरी, जेवायला आहे सगळ्यांनी नक्की. चिकन आहे आणि मटण घ्यायला जात होते, पण विरलला पण विचार किंवा गावठी कोंबडी पण काल आणायला चाललेलं, तर बोलतात नको, मला नाही आवडत, मग सोडून दिला विषय आम्ही. बोललो सिम्पलच ही आणूया, नरम नरम गरम गरम. सो बस आता ते बनवायचं आहे. आणि थोडं आधी बघते सचिन दर्शला शाळेत सोडून ते जाणार नव्हते पण दर्शला सोडायला गेले शाळेत. नंतर म्हटलं की थोडंसं ऑफिसला काम पूर्ण करतो आणि मग दवाखान्यात जायला येतो. त्यांना म्हटलं अजिबात नाही, कारण इथे गेल्यावर ते इंजेक्शन देत नाही, म्हणजे मागून इंजेक्शन घ्या, नाही तर मग काही उपयोग होत नाही. औषधं भाराभर दिलेली असतात भारंभार, पण त्याचा काहीच उपयोग नसतो होत. मग शेवटीला पुन्हा पुन्हा जावं लागतो. त्यामुळे त्यापेक्षा बोलली की गप इंजेक्शन आज घ्या, जाऊ दे. तर आज आमच्या जेवणाची पण तयारी एका साईडला चालली. आज पूजा वगैरे झाली, आई पूजा करायला बसले, पूजा झाली, प्रार्थनेला बसले, प्रार्थना झाली का मग थोडे दोघीजण चहा घेऊ आणि मग दुसऱ्या कामाला लागू. आईला विचारते, आई किती दिवस राहिले बघा. आई म्हणजे काय सांगते, आई <laughs> किती दिवस राहिले जा.
आता पण थोडे दिवस राहिलेत ना गणपतीला, 8 दिवस जास्त, 8-10 दिवस असतील समजा.
हां हां रोज बोटं मोजतस
रोज आपली तयारी करतेस माझी रोजची. आता हा घ्यायचा आहे, आता तो द्यायचा आहे, आता ते द्यायचं आहे, रोज बराबर करतेस.
आणि रोज रोज काय रोज कॅलेंडर कोण बघतं? रोज जाऊन ती कॅलेंडर बघील, आज काय, उद्या काय, परवा काय, रोज हा सगळा तिचा आपलं लक्ष आहे.
उद्या अष्टमी आहे, परवा जन्माष्टमी आहे, काय रक्षाबंधन झाला, आता अष्टमी येईल, झाले गणपती आले, तयारी झाली.
हम्म.
आता आता वाटते कधी मी गावाला जाईन, कधी <laughs> काय करीन, घराची साफसफाई करीन आणि कधी काय करायचं होतं मला पण.
<laughs> हम्म.
डोळे आता माझ्या वाटेला लागले झाले, आता इकडे 3 महिने झाले मला, जवळजवळ 3 महिने झाले आता.
3 महिने झाला. तर जेवण पोळ्या बोलल्या होत्या, पण पोळ्या पण रात्री बोलतात पुऱ्या पण कॅन्सल. अहो पुऱ्या पण बोलतात कॅन्सल. सर्दी झाले ना, तेलकट.
हा
नंतर बोलतात नाही थोडा रवा टाक जरा जास्त, मग तेल नाही पकडणार त्यांना.
हा
पाहुण्यांना तिखट जेवण करतेस ना सगळ्यांना. काल गेली चिकन पण नव्हता शॉपमधून, म्हणजे ते चिकन मटनचे वेगळे शॉप असतात ना, संपलेला.
<coughs> मग हा
दुसऱ्या एका मग शोधून शोधून एका दुकानातून भेटला, मटन पण होता, म्हणजे ताजा होता.
हा बोकडाचा. हा
हां ते मला बोलतं इथं घेऊ काय मग, बोलली घे अर्धा किलो, आता ही घेतलीस ना ती पण अर्धा किलो घे. बोले मी नाही खात, पण ते ती तर लोक खातील. बोलतं काय मग विरल पण चाकत चाकत नुसता खात असतो.
ठीक आहे, आता असेल तर काय करायचं असेल तर एक वेळा तरी चिकन खाल्ला.
मी बोलले ओके ठीक आहे.
हा पण आता खास खास आता जेवण, आता जाताना जेवण खास
मग तो तर आहे. आज खास जाताना जेवण.
पाहुण्यांना खास जाताना जेवण आता.
हां कारण परत कधी दिवस काय, आता परत कधी येशील काय माहिती नाही.
आता कधी देवाने हात चांगला ठेवला तर येऊ शकते समजा.
हम्म, हम्म. पण तुला आता ना आणतेवेळी जास्त महिन्यासाठी नको आणायला. त्याचं कारण काय माहिती आहे, ही येऊन इथं इकडचा वातावरण आणि इकडचा सगळा वेगळा आहे. आम्ही आणि आईला आमच्या आजूबाजूला बोलायला कोणी, गावाला आपल्या कंटाळा तर शेजाऱ्याकडे माणूस जातो बसायला.
सगळा वेगळा हो. हा मग त्याला आवाज देते, त्याला आवाज देते, ते बाई आई, ते आई ताई.
इथं त्याला <laughs> आख्या दिवसभर तोंडाचा चाला चाला बोलतो आपण असतं, आणि इकडं कोण नाही.
मग इथे कसं या खिडकीत बघताय डोंगर दिसतंय, त्या गेली बघ डोंगर दिसतंय, नुसते डोंगर डोंगर डोंगर, बाकी काही नाही,
बघ डोंगर आईला विचारूच डोंगराचीच. तिला बोलतो कुठे गेला तरी पण नुसते डोंगर का आमची पाठ नाही सोडत दोघी सगळ्यांची.
नुसते डोंगर.
तो डोंगरांची वय दुसऱ्या, पण तुला ती भारी वाटली ना फलसदरीच.
हा.
तो बांगोडीला गेली तो, त्याच्यानंतर बीच इकडं नाही, सगळं मस्कत साईडला आहेत, सूर मस्कत तिकडं आहेत, चला भरपूर आहेत.
कितीतरी बीच आहे.
पण तो इथून जायला पाहिजे लांब, अख्खा दिवस जातो त्याच्यामध्ये.
जायला पाहिजे, जायला पाहिजे, माणसाची गाडी पाहिजे स्वतःची.
हा गाडी पाहिजे इथं, बिना गाडीचं म्हणजे आमच्या इथल्या आता गोष्टी बऱ्याचशा शिकले, काय आहे काय नाही तो तर बघायचं.
हा.
त्याला दर्शला बरं वाटतं, त्यांना नाही बरं वाटतं. माझ तो बोलतो दवाखान्यात जाईन मी, ऑफिसमधून काम करेन.
हो का?
पहिले इंजेक्शन सलाईन लावून घे, त्याशिवाय तुला बरं नाही वाटणार. जातो जातो शेवटीला इंजेक्शनवरती 2-3 दिवसांनी पाळी येते.
सलाईन लावतात तिकडे पण?
हो लावतात, सलाईन पण लावतात, पण लगेच नाही कोण सलाईन इंजेक्शन देतो.
हो का?
आपल्याला नाही बरं वाटलं तर.
सलाईन लावते त्याला पण ते कशी धावपळ होते त्यांची पण ना.
हा तो तर आहेच. ठीक आहे, आईचं पण आमच्या दिवस भरले आता जायचे.
बीच बघितले, कुरुम बीच बघितला 2-3 वेळा, कुरुम बीच, तनुजला गेलेली, परत काय
तनुफ, तनुज नाही तनुफ, बेला फोर्ट,
तनू. हा, मग मध्ये थोडी गेले त्या आंघोळी केल्या त्या अलसी बाबूला सर्व बीच येतात.
Al Sifa beach, bank of नाही mall of Muscat, mall of Oman,
हा. सूर काय मथुरा.
हा मथुरा कॉर्निस आणि दारशेतचा कृष्णा टेम्पल, हां आणि मथुराला शिवजींचा टेम्पल आहे, तिकडंच बीच आहे.
दारशेतला कृष्ण टेम्पल, दारशेत जवळ येतं बाप्पाच्या तिथं नाही,
हां तिथून जवळ आहे. रुईमधून दारशेत माणूस पायी पायी पण तसा खूप लांब आहे, असं काही एकदम जवळ नाही आहे, पण ठीक आहे, म्हणजे जाणे इतकं अंतर आहे.
लांबच आहे खरंच आहे.
गरमीमुळे माणसाला इथं चालायला कंटाळा येतं, म्हणजे भयानक ऊन लागतो माणसाला.
हा.
आपण काल एक दिवस गेलो, तुला चक्कर आली. आई माझ्या मैत्रिणीकडे मी चालत गेलो, आईला अक्षरशः चक्कर येऊन झोपली इकडे.
किती ऊन बाई, लई ऊन.
आई जेवणाची तयारी करते, आम्ही दोघींनी सोबत चहा पेला आणि पोळी बनवायला पीठ लावतोय. आणि कोकोला मी ते पाण्यात टाकून ठेवले, फ्रोझनची आहे, हे तर अशाच मिळतात फ्रोझनच्या. आम्ही येते हां दवाखान्यात, त्यांना न्यायचे ना, हो लवकर येते.
हा, ये लवकर ये.
सो आता मी निघाले. सचिनचा ऑफिसमधून पण फोन आला होता की निघतोय म्हणून, दवाखान्यात जायचं आहे ना. सो पाण्याची बॉटल वगैरे घेतलं आहे, याच्यातच साधं पाणी घेतलं आहे. पावसासारखं वातावरण आहे बाहेर पूर्णपणे. मला पण कसंच तरी होतं बहुतेक, संध्याकाळपर्यंत मी पण बहुतेक आजारी पडणार. आई आहे ती एकटीच, ते बोलता मी तोपर्यंत सुरुवात करून घेते. पीठ तर तिने आताच लावले पुऱ्यांना, येऊ तिला मी बोलली लवकर, जर सलाईन नाही लावली तर लवकरच होईल. परत दर्शला पण आणायला जायचं आहे.
तर सचिनने ऑफिसमधून फोन केला की मला बरं नाही वाटत आहे, तू निघून तयार राहा आणि माझ्यासोबत दवाखान्यात चल म्हणून. मग त्यांना आणले दवाखान्यात, डॉक्टरने चेक वगैरे केला तर ताप पण होता. हा दर्शमुळे सगळा व्हायरस घरी आला आहे. तर त्यांना दवाखान्यात आणले. मग नंतर जेवणाचा व्हिडिओ शूट करायचा राहूनच गेला. सो आईने सगळं घरी तयार करून ठेवलं, पण मी घरी जाऊन नंतर बनवलं, अर्धं त्यांनी बनवलं होतं. मंडळी, आज जेवण होतं घरी, पण सचिनना खूप असह्य झालेलं. त्यांच्या आदल्या दिवशीपासून म्हणजे रक्षाबंधनच्या दिवसापासूनच तब्येत बिघडली होती, तर त्यांना दवाखान्यात घेऊन आले. मग आईला म्हटलं की मग आई तू बनव, मग मी येईपर्यंत जेवढं होईल ते मी आल्यावरती मग बघते. सो आईने जेवण बनवलं होतं, म्हणजे तयार करून ठेवलेलं. मी फक्त गेल्यावरती फोडणी आणि पुरी बनवली. त्यासोबत विरालने पण मला मदत केली. सचिन फक्त गोळी खाऊन झोपले. तर पुढचा मी मग व्हिडिओ शूटच नाही केला, राहूनच गेलं, कारण दवाखान्यात खूप वेळ झालेला अक्षरशः. आणि सचिन पण काल जेवलेच नाही. तर हो, आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत उद्या. चला भेटूया आपण उद्या.